Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. तासगाव कवठेमहांकाळमध्ये संजय काकांचं पारडं जड, विरोधी गटात उडाली खळबळ, घड्याळ आघाडीवर. प्रियांकिता राजे घोरपडे काय म्हणाल्या?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, Vita. Tasgaon कवठेमहांकाळमध्ये संजय काकांचं पारडं जड असून या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ हे आघाडीवर आहे. त्यामुळं पराभव समोर दिसू लागल्यानं विरोधी गटात खळबळ उडाली. जेव्हा अजितराव घोरपडे आणि संजय काका एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जातो याची कल्पना आपल्याला आहे. त्यामुळं तासगाव कवठेमहांकाळमध्ये यावेळी नक्की परिवर्तन होईल असं मत प्रियांकिता राजे घोरपडे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, आज भारतभर स्टार्टअपचा बोलबाला आहे, तर आपल्या इथं तो का नाही आहे? त्यामुळं आपला युवक पाठीमाग आहे. आपण दहा वर्ष बाजूला बसलेल्या चुकीच्या लोकांना सपोर्ट करतोय, त्यामुळे आपण पंधरा वर्ष पाठीमागे गेलोय. त्यामुळं आपला माणूस हा सत्तेत बसणं गरजेचं आहे, तरच आपली सर्व कामं होतील व मतदार संघाचा खुंटलेला विकास जोमान होईल, असंही त्या यावेळी बोलताना म्हणाल्या. बघूया त्यांनी काय म्हटलंय.
दाखवतंय आपल्याला की आपल्याला ह्या वेळेस परिवर्तन पाहिजे आणि ते आपल्या बाजूने पाहिजे. त्याच्यासाठी आपण हा योग जुळवून आणलेला आहे. आदरणीय संजय काका आणि आदरणीय अजितराव घोरपडे जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जाऊ शकतो याची कल्पना आपल्या सर्वांना आहे आणि तो विकास आपल्याला खेचून आणायचा आहे. त्यासाठी आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अजितदादांना सपोर्ट देणं गरजेचं आहे, घड्याळाचं बटन दाबणं गरजेचं आहे.
इथे उपस्थित सर्व युवकांना मला प्रश्न आहे, आज पूर्ण भारतभर स्टार्टअप्स, एंटरप्रिनर्स एवढी नावं गाजतायत, एवढी मुलं स्वतःचे व्यवसाय काढतायत, स्वतःच्या हिमतीवर पुढे जातायत, स्वतःचा पैसा उभा करतायत. आपल्या इथे तसं का नाहीये? आपल्या मतदारसंघ प्रत्येक बाबतीत मागे का? आपल्या मतदारसंघांच्या शेतकऱ्यांना दरवेळी रडगाणं घेऊन जायला का लागतं दुसऱ्यांच्या नेत्यांकडे? आपण आपल्या नेत्यांना का नाही सपोर्ट देते? आपल्या जेव्हा माणूस सत्तेत असेल तर ते आपल्याला करणं सोपं जाईल. आज तुम्ही दहा वर्ष झालं आपण बघतोय, जो माणूस बाजूला बसलेला आहे त्याला आपण सपोर्ट देतोय, त्याच्याने आपला काय उपयोग होतोय? आपण पंधरा वर्ष मागे गेलोय. आपल्याला आता पंधरा वर्षाची आपली कसर भरून काढायची आहे. आपले वीज बिल माफ होतोय. आज सांगा, लोक सांगतायत सात सात लाखापर्यंत वीज बिल माफ झालं. याचा परिणाम फक्त एका माणसावर होत नाही, अख्ख्या कुटुंबावर, अख्ख्या गावावर होतो. त्यांच्या घरातल्या मुलीच्या शिक्षणाला तो पैसा लागू शकतो, त्यांच्या घरातल्या लोकांच्या मेडिकल खर्चाला तो पैसा लागू शकतो, लग्नाला तो पैसा लागू शकतो. अशा रीतीने जो हा आपण आर्थिक आराखडा आपल्या घरच्यांसाठी आखला गेलेला आहे अजित अजित अजितदादा पवार यांच्या माध्यमाने, आपण त्याचा फायदा हा वारंवार घ्यायला आपल्याला मिळाला पाहिजे. आज आपण एखाद्या पाकिटाच्या आहारी जाऊ, महिनाभर राहील ते, पुढचं काय करणार? पाच वर्ष आपण काय करणार? परत आपण दुसऱ्यांना पकडायचं का? कारण आपले आपण जर दुसऱ्यांना निवडून दिलं त्यांची तर सत्ता येणार नाही. सत्ता ही महायुतीची येणार हे आपण मागच्या वर्षांमध्ये अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन हा निर्धार केला पाहिजे की आपल्याला सत्तेत यायचंय, आपला पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, आपल्या युवांच्या हाताला काम द्यायचंय, आपल्या शेती पिकवायच्या आहेत. आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की चार नंबर घड्याळाचं बटन नक्की लक्षात ठेवा आणि घड्याळालाच मतदान करा. धन्यवाद.
तासगाव कवठेमहांकाळवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.